नमस्कार लाडक्या बहिणींनो. हो, आता तुम्ही लाडक्याच झालेले आहात, कारण आता तुम्हाला मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेअंतर्गत वर्षाला तीन गॅस सिलिंडर मोफत मिळणार आहेत. म्हणजेच गॅस सिलिंडरची जी काही रक्कम आहे ती सबसिडी स्वरूपात तुम्हाला तुमच्या खात्यावरती जमा होणार आहे. पण आता यामध्ये एक बदल करण्यात आलेला आहे. पूर्वीचा एक जी आर होता, त्या जी आर नुसार लाडकी बहीण योजनेसाठी ज्या महिला पात्र झाल्या होत्या अशा सर्व महिलांना तीन गॅस सिलिंडर मोफत मिळणार होते. परंतु आता त्यात बदल करण्यात आला आहे. नवीन जी आर नुसार ज्या महिलांना उज्ज्वला योजनेअंतर्गत गॅस मिळतो अशा महिलांनाच त्या महिलांच्याच खात्यावरती आठशे तीस रुपये सबसिडी म्हणून जमा होणार आहेत. आणि ज्या उर्वरित पात्र महिला आहेत त्यांच्या घरामध्ये जर कोणत्याही एखाद्या व्यक्तीच्या नावावरती गॅस कनेक्शन असेल तर ते गॅस कनेक्शन त्यांना स्वतःच्या नावावर ट्रान्सफर करून घ्यायचं आहे. त्यानंतरच त्या महिला पात्र होतील आणि त्यांना पाचशे तीस रुपये सबसिडी म्हणून जमा होणार आहेत. आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की गॅस कनेक्शन नावावर कसं करायचं. त्यासाठी तुम्हाला जवळच्या गॅस डीलरकडे जायचंय. आवश्यक लागणारी कागदपत्रे सादर करून तुम्हाला तुमच्या नावावर गॅस कनेक्शन होऊन जाईल. तर काही दिवस शिल्लक आहेत, हे काम लवकरात लवकर पूर्ण करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या माहिती कट्टा चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.